लक्षवेधी क्रमांक दहा.
छापल्याप्रमाणे.
सभापती महोदय, आदिवासी विभागाअंतर्गत संचालित आश्रमशाळांमध्ये या शिक्षकांच्या थकबाकीचा हा विषय आहे. या संदर्भामध्ये एक डिसेंबर दोन हजार पाचला मंत्रिमंडळाची बैठक झाली. शासन निर्णय एक ऑक्टोबर दोन हजार सहाला विशेष बाब म्हणून बाराशे बावीस शिक्षकांना मान्यता दिली.
प्रश्न वाचा.
हो, मान्यता दिली, पण त्याच्यामध्ये थकबाकी दिली जाणार नाही असा उल्लेख होता आणि त्या अनुषंगानं या ठिकाणी कर्मचारी उच्च न्यायालयामध्ये गेले. उच्च न्यायालयाने दोन हजार पंधराला निर्णय दिला की या कर्मचाऱ्यांना थकबाकीसह वेतन अदा करण्यात यावं आणि या संदर्भामध्ये सचिव स्तरावरून नागपूर आयुक्त कमिशनरला पत्र देण्यात आलं, नाशिक कमिशनरला, की या संदर्भामध्ये थकबाकी देण्याच्या संदर्भात माहिती मागून तसा प्रस्ताव सादर करावा.
आजगावकर काय म्हणतात? आपसात बोलू नका, शांतता ठेवा.
परंतु आजतागायत दहा वर्ष झाल्यानंतर सुद्धा या बाराशे बावीस कर्मचाऱ्यांना न्याय मिळाला नाही, त्यांना थकबाकी मिळाली नाही. ही थकबाकी त्यांना किती दिवसात दिली जाणार?
सभापती महोदय, आदिवासी विभागाअंतर्गत एकूण अनु पाचशे छप्पन अनुदानित आश्रमशाळा कार्यरत आहे. त्या अनुषंगाने एक नोव्हेंबर दोन हजार पाचच्या नंतर लागलेले जे शिक्षक आहेत त्यांना कायम करण्याच्या अनुषंगाने सहा बारा दोन हजार दोन हजार पाच व पंचवीस नऊ दोन हजार सहाला विशेष कॅबिनेटमध्ये निर्णय घेऊन एकूण एक हजार दोनशे बावीस शिक्षकांना नियमित करण्यात आलेलं आहे.
येणार येणार.
आणि माननीय आमदार महोदयाने विचारलेल्या प्रश्नाच्या अनुषंगाने शासन स्तरावर कारवाई सुरू आहे. हे आपल्याला थकबाकी आणि जे आहे आणि परत आदिवासी विभाग शिक्षकाप्रती सकारात्मक विचार केलेला असल्यामुळे उद्याला बैठक आयोजित करून तुम्हाला योग्य तो न्याय देण्याचे पूर्ण प्रयत्न करेल. ओके.
लक्षवेधी क्रमांक.
सुधाकर आडबाले साहेबांनी जो प्रश्न विचारला, मंत्री महोदय, आपण आमचे मार्गदर्शक आहात आणि विदर्भातल्या जास्त त्रास देत नाही, पण तो दहा वर्षापासून काही शिक्षकांना न्याय मिळत नसेल तर अजून किती वेळा मिटिंग आपण घेणार आहे, किती वेळा बैठकी घेणार आहे, किती अजून काय त्यांना प्रतीक्षा करावं लागणार आहे? काहीतरी त्याचा निकाल लागला पाहिजे ना.
उद्या बैठक घेतो म्हणले ना, उद्याच बोलतायत ते. आता उशीर नाही, उद्या बैठक घ्या.
सभापती महोदय, एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर लागलेल्या शिक्षकाप्रती सहानुभूती दर्शवून आदिवासी.
नाही प्रश्न पूर्वक विचार करून.